जे शिकतायत, जे खेड्यापाड्यातले आई वडील अत्यंत काबाड कष्टाने त्यांना शिकवत आहेत, मोलमजुरी करून शिकवत आहेत, त्यांच्या तोंडातला घास इथल्या काही लोकांनी काढण्याचा प्रयत्न सातत्याने होत आहे. त्याचं सांगायचं असं म्हणजे विजय प्रवर्गामध्ये टोटल 14 जाती आहेत आणि या 14 जातीमध्ये ओरिजिनली राजपूत भामटा नावाचा एक समाज या 14 जातीमध्ये आहेत, परंतु सवर्णामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये असणारे राजपूत लोक नावाचं सांदर्भ्याचा फायदा घेताना त्या पैसे देऊन खोटे जातीचे दाखले काढून त्या नावासमोर भामटा शब्द लावून त्या पद्धतीचे राजपूत भामटा नावाने जातीचे दाखले काढतायत आणि ते विजय प्रवर्गामध्ये अवैधरित्या घुसखोरी करत आहेत. त्यामुळे आज या महाराष्ट्रामध्ये या 14 जातीला एकूण जे 3% आरक्षण आहे ते 3% आरक्षण आज नाहीच्या बरोबर आहे, ते फक्त कागदावर आहे. नाना, वास्तवात ते आरक्षण आता संपूर्ण संपुष्टात आलंय. कुठल्याही भरतीमध्ये जर बघितलं, नोकर भरतीमध्ये जर आपण बघितलं तर त्यामध्ये ओरिजिनल विजय कॅटेगरीतली लोक अत्यंत कमी आहेत. 70% लोकांनी घुसखोरी त्या ठिकाणी केलेली दिसतात. म्हणजे आरक्षण 3% असून देखील आरक्षणापासून मूळ विजय प्रवर्गातील जो समाज आहे तो वंचित राहतो तो, आणि त्याचा परिणाम येणाऱ्या सगळ्या पिढीला त्या ठिकाणी भोगावं लागतं. गोरसेनेच्या वतीने मागील काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन केलं, 50-50 हजार लोकांचे आंदोलन केलं, लेकिन परंतु आमच्या या मागणीकडे संपूर्णतः दुर्लक्ष करण्यात आलं आणि हा मुद्दा राजकीय बनलेला आहे आणि हेतू पुरस्परपणे टाळण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आपल्या या माध्यमातून, नानांच्या माध्यमातून, या पक्षाच्या माध्यमातून या प्रश्नाला कुठेतरी वाचा त्या ठिकाणी फुटावी आणि त्यासोबतच या येणाऱ्या विधानसभेमध्ये गोरबंजारा समाजाला एक ॲडिक्वेट काय म्हणता येईल, एक प्रतिनिधित्व त्या ठिकाणी मिळावं ही एक अपेक्षा त्या माध्यमातून आहे. आणि कुठेतरी या गोरबंजारा समाजाला कुठेतरी देश पातळीवर, कुठेतरी राज्य पातळीवर काहीतरी एक नेतृत्व या ठिकाणी आपल्या माध्यमातून त्याला मदत व्हावी ही एक रास्त भूमिका या ठिकाणी आपण मी व्यक्त करतो आणि जास्त वेळ घेत नाही, कारण नानांना देखील जायचं आहे आणि आपण पण पाण्या पावसामध्ये फार लांबून आलेलो आहोत. या ठिकाणी ही जी काही आज आघाडी या ठिकाणी होते, ही आघाडी अशी सहजासहजी झालेली नाही आहे. मागील अनेक दिवसापासून सातत्याने गाठीभेटी करत होतो आणि विशेष करून त्यामध्ये मदनभाऊ जाधव यांचा आम्हाला नेहमी सहकार्य लाभलेला आहे. त्याच्यामुळे मदनभाऊ जाधवांना मी सांगतो की बाबा, तुम्ही आजपर्यंत जे आम्हाला सहकार्य केलं ते सहकार्य पुढेही राहील. आणि त्यासोबत मान्यवर आपले संजय भाऊ राठोड आहेत, देवानंद भाऊ पवार आहेत, यांना देखील इथून मी, आकाशभाऊ जाधव आहेत, यांना देखील मी विनंती करेन की आम्ही आता नवीन आहोत तुमच्यासोबत, तुम्ही आम्हाला सांभाळून घ्याल आणि तुम्ही तुमचं सहकार्य आम्हाला असेल आणि ते असणारच आहे, तेवढा अधिकार माझा तुमच्यावर आहेच, ते काय वेगळं सांगायला नको. म्हणून ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ही मदत केलेली आहे इथपर्यंत येण्यासाठी, त्या सगळ्या लोकांना मनापासून धन्यवाद देतो. देवानंद भाऊ पवारांना मी माझी इच्छा मागे सांगितली होती, संदीप भाऊ पवारांना पण बोललो होतो की मला सोबत यायचं आहे, पण आज तो दिवस उजाडला. म्हणून पुन्हा एकदा संपूर्ण भारतातील गोर बंजारा समाजाच्या दृष्टीने हा ऐतिहासिक पर्व इथून चालू होतोय आणि ते आपण करून दाखवायचं, एवढंच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या लांबलेल्या दोन शब्दाला मी इथे पूर्णविराम देतो आणि इथून पुढे नाना आपल्याला मार्गदर्शन करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोर, जय सेवालाल.